म्हणजे देण्याची वृत्ती कशी वाढत जाते मुलांमध्ये या वयामध्ये ते आपण बघूया. हे माझे सगळे छान छान विद्यार्थी जिल्हा परिषद शाळा बोरझर, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबारमधले. तर यांनी स्वतःहून कोणी पाच रुपये, कोणी दहा रुपये, कोणी वीस रुपये असे गोळा करून शाळेसाठी बघा ही छान अशी पाण्याची कॅन जी आहे ही ही शाळेसाठी त्यांनी आणलेली आहे. आणि विशेष म्हणजे मला माहीत नव्हतं की त्यांनी आणलेलं आहे, त्यांनी पैसे गोळा केले हे मला काहीच माहीत नव्हतं. त्यांनी त्यांच्या पद्धतीने पैसे गोळा केले आणि स्वतः शाळेसाठी ही छान अशी सुंदर कॅन त्यांनी शाळेसाठी विकत आणली. म्हणजे आता तुम्हाला वाटेल ही छोटीशी वस्तू आहे, पण हे प्रत्येक विद्यार्थी जे आहे हा अत्यंत गरीब शेतकरी कुटुंबातला विद्यार्थी आहे. म्हणजे घरची परिस्थिती खूप चांगली असं काही नाही, मध्यमपेक्षा थोडी व्यवस्थित परिस्थिती असं समजू, पण खूप पण नाही. जसं इतर गावांमध्ये असते की चांगल्या परिस्थिती असते तसं नाही. शेतकरी वर्गातले, थांब बेटा ढकलू नको, शेतकरी वर्गातले पोरं आहेत आणि त्यांना सुद्धा ही शाळेसाठी काहीतरी दान करण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण होणे हे शिक्षणाचं महत्त्वाचं ध्येय आहे की आपल्यामध्ये वृत्ती निर्माण झाली पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये वृत्ती निर्माण करणं हे शिक्षणाचं महत्त्वाचं कार्य आहे आणि ते या मुलांमध्ये निर्माण झाले. त्याबद्दल या सर्व विद्यार्थ्यांचं मी कौतुक करतो. आणि ज्या पद्धतीने गावातले लोक देखील आम्हाला सहकार्य करतात तीच देण्याची वृत्ती या मुलांमध्ये या वयापासून निर्माण होत आहे. त्यासाठी परत एकदा सगळ्या गावकऱ्यांचं, सगळे जे आमच्या शाळेच्या बाहेरील किंवा गावाच्या बाहेरील सुद्धा लोक आमच्या शाळेला मदत करतात. गुणवत्ता वाढीचा त्यांनी बघितलेलं आहे की गुणवत्ता या ठिकाणी चांगली आहे, त्यामुळे आनंदाने लोक या ठिकाणी मदत करतात. त्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.